आणि सगळे शेजारी पाजारी या सर्वांनी मिळून आपलं केलेलं निखळ मनोरंजन आणि त्यातून निर्माण होणारी अवीट गोडी हे सगळं आपण आज पुन्हा एकदा अनुभवणार आहोत. इयत्ता दुसरीची मुले सादर करीत आहेत एक अतिशय अवीट गोडीचे नाटक चिमणराव गुंड्याभाऊ.
वाटाण्याच्या शेंगा दोन आणे, साखर अर्धाशे सहा आणे, नारळ सहा पैसे. अरे बापरे, नारळाचा भाव वाढला. भोपळा, अरे मोरू, जरा आईला विचार, भोपळा, मिरची, कोथिंबिरीचा खर्च सांग म्हणून.
ओ आप्पा, आप्पा, उंटाला वाळवंटातलं जहाज का म्हणतात हो?
अरे मोरू, ज्याप्रमाणे जहाजावर बसून समुद्र ओलांडता येतो त्याप्रमाणे उंटावर बसून वाळवंट ओलांडता येतं, सोपं येते.
मग आप्पा, जहाजाला समुद्राचा उंट का नाही म्हणत?
मैना, तुला काय सांगितलंय, जायला बोलाव म्हणून.
ए आई,
इकडे बसून ओरडू नकोस, जायला बोलाव.
ए आई, काय झालं? आप्पा तुला जमा खर्च विचारायला बोलवताय. सांगा ना आप्पा, जहाजाला समुद्राचा उंट का नाही म्हणत?
पहिल्यापासून तशी पद्धत नाहीये. पाच आणे.
मग मला कशाला बोलवलं?
आणि कुरमुरे एक पैसा.
काय झालं?
उंट कितीला आणला?
हा,
भ भ भोपळा कितीला आणला?
भोपळा पावशेर एक आणा.
पावशेर का आणलास? ही मैना भोपळा खात नाही.
आलं, मिरची, कोथिंबीर मिळून दोन पैया, पेन्सिली दोन पैसे, बटर बिस्कुट एक पैया.
काय रे चिमण, काय चालू आहे?
हिशोब करतोय बाबा. तू आहेस ब्रह्मचारी, पण आम्ही संसारी माणसं.
चालू दे, चालू दे, चालू दे. वहिनी, जरा कपभर चहा
आणते हो गुंड्या भाऊजी.
चिमण, तू पण घे जरासा.
तू म्हणतोस तर घेतो. अगं काऊ काऊ, मला सुद्धा थोडा चहा
अहो आताच तर घेतला ना.
अगं काऊ, स्त्रियांनी कुंकवाच्या बोटाला आणि पुरुषांनी चहाच्या घोटाला नाही म्हणू नये.
बरं आणते. काय रे गुंड्या, आलास का रे?
हो आलो मावशी.
चिमीला ग्वाल्हेरचं स्थळ सांगून आलंय बघ, ते आपल्याला कळवणार आहेत.
अरे वा, पोरीने नशीब काढलं ग मावशी.
पोस्टमन, अरे मोरू,
आलो आलो.
ग्वाल्हेरहून टपाल आलंय.
द्या द्या काका.
थांबा काका, मी पाणी आणते.
नको नको, मला पुष्कळ ठिकाणी जाऊन टपाल द्यायचंय. येतो हा चिमणराव.
हो या.
रा रा
कळविण्यास अत्यंत आनंद होतो की.
आप्पा, रा रा म्हणजे काय हो?
अरे मोरू, रा रा म्हणजे राजमान्य राजश्री तशी लिहिण्याची पद्धत आहे. आणि ए मोऱ्या, असं दुसऱ्यांचं पत्र फोडून वाचू नये.
आप्पा, हे तर पोस्ट कार्ड आहे म्हणून मी वाचलंय.
बरं बरं, ते इकडे. राजमान्य राजश्री कळविण्यास अत्यंत आनंद होतो की आपली बहीण कुमारी चिमी आम्हास व आमच्या मुलास पसंत आहे. आपणास आमचे चिरंजीव पसंत असतील तर लवकरच भेटून बोलणी करूया. तिच्या फोटोची छायाप्रत पाठवावी. कळावे. अगं काऊ, चिमी,
काय झालं?
ग्वाल्हेरच्या मुलाच्या वडिलांचं पत्र आलंय. आपली चिमी पसंत आहे त्यांना.
काय सांगतोस, आपली चिमी सरदारीण होणार.
अरे मित्रांनो, या इकडे.
नो या इकडे.
गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून.
माळा मंडप घाला दारी. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
अरे हा काय गोंधळ मांडलाय? चला बरं अंगणात खेळा.
मी पण येते तुमच्या सोबत. चल ग आत्या.
दे बघू ते पत्र.
हे घे.
आ, पसंत आहे. आ, छायाप्रत पाठवावी. वहिनी, आता चिपीची छायाप्रत पाठवावी लागेल.
हो हो, पाठवूया की.
आता
झाली का पंचायत?
काय झालं?
काय झालं?
चिमी अगदी तानी होती तेव्हाची छायाप्रत आहे.
तू काळजी करू नको साई, मी त्या छायाचित्रकाराला घरी बोलावतो. चांगला फोटो काढू चिमीचा.
नको रे बाबा, गुंड्या हे काम तूच कर. हा
बरं मावशी, मी आत्ताच जाऊन त्या छायाचित्रकाराला घेऊन येतो. या या महाशय.
मोरू मैना छायाचित्रकार आले.
चला, कोणाचं छायाचित्र काढायचंय?
काका बघू मी तुमचा कॅमेरा.
बघ हा, पण लांबून.
काका छान आहे तुमचा कॅमेरा.
आप्पा, माझे छायाचित्र काढायचं आहे, मी असं उभं राहणार आहे. अरे तुझं नाही काढायचा, चिमीचा काढायचा आहे. चिमी ये ग इकडे.
वहिनी, मी कशी दिसतीये ग? बघू बरं. अगं बाई, चिमी बनस सुंदर दिसतायत. नजर नको लागायला कोणाची. चिमी, तू बस ग.
मी एक दोन तीन म्हणलं की छायाचित्र काढणार. चिमी हस ग जरा.
चिमी दात काय दाखवतेस? स्मित हास्य कर.
बर दादा.
एक दोन तीन.
अहो, मी काय म्हणते,
काय म्हणतेस?
आपल्या लग्नाच्या वेळेस छायाचित्रकार होते का?
होते ना.
अहो नव्हते. आपण आपलं एक छायाचित्र काढूया का? काढा ना, चालेल.
बर ठीक आहे.
अहो महाशय, आमचं एक छायाचित्र काढा.
बरं, मी एक दोन तीन म्हणलं की छायाचित्र काढणार. एक दोन तीन.
चला या या मुलांनो, छायाचित्र काढायला.
काका थांबा, मी गळ्यातलं घालून येते.
काका आणि मी सदरा घालून येतो.
लवकर करा, मला उशीर होतोय. मी एक दोन तीन म्हणलं की छायाचित्र काढणार. काय म्हणणार?
एक, दोन, तीन.
एक दोन तीन. एक दोन. काका थांबा.
आता कुठे माशी शिंकली?
अरे काय झालं?
माझ्या गुडघ्याला खाज आलीये.
अरे जेवढं खाजवायचंय तेवढं खाजवून घे.
काढू का आता छायाचित्र?
हो,
हो.
काढा.
एक दोन. हच!
आमच्या छायाचित्राला काय झालं?
आलंच असणार, शेवटी मी काढलाय.
ते काय नाही, आमचं अजून एक छायाचित्र काढा.
बर काका, चिडू नका. एक दोन तीन.
चला आता लग्नाच्या तयारीला सुरुवात करूया.
We all know that it is because of the brave soldiers we can have sound sleep at night, as they are guarding the borders of our country against the